और डालना चाहिए, मतलब मेरे हिसाब से.
Neel, नमक ज्यादा हो गया यार, मैंने सही डाला था, तेरे वजह से सॉल्टी हो गया.
Where did we go on our first date?
<laughs>
Chill, even I don't know.
Same है ना?
एकदम.
तो एक काम करना, वैलेंटाइंस डे तू एंटमैन के साथ ही मनाना.
हाँ, एंटमैन के साथ वैलेंटाइंस डे नहीं.
इन्फ्लुएन्सर ते अभिनेता अशी मजल मारणारा लोकप्रिय कलाकार म्हणजे neel salekar. नीलच्या कॉमेडीनं मराठीपासून ते बॉलिवूडपर्यंत सगळ्यांनाच भुरळ पाडली आहे. मात्र केवळ क्रिएटिव्हिटीच्या जोरावर नीलनं स्वतःची वेगळी ओळख निर्माण करून दाखवली आहे. एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेला neel आज ठाण्यातील एका अलिशान फ्लॅटचा मालक आहे. चला पाहूया कसं आहे नीलचं हे घर. घर सजवताना नीलने रंगसंगतीची विशेष काळजी घेतली आहे. घरातील लिव्हिंग हॉलमध्ये मोकळेपणा जपला आहे. ग्रे कलर सिटिंग आणि त्याला मॅच होणारा भिंतीचा रंग खूपच क्लासी आहे. हॉलमध्ये जास्त गोष्टी न ठेवल्यानं खूपच सुटसुटीतपणा आणि मोकळेपणा आला आहे. हॉलला लागूनच एक सुंदर बाल्कनी असल्यानं घरात छान सूर्यप्रकाश आलेला दिसतोय. लिव्हिंग हॉलमध्ये काही लक्ष वेधून घेणारी गोष्ट असेल तर ती म्हणजे स्वामी समर्थांचं हे छोटंसं मंदिर. जुन्या लाकडी पद्धतीचा हा देवारा खूपच लोभसवाणा आहे. नीलने आपलं देवघर अतिशय प्रेमानं सजवल्याचं दिसतंय. नीलने घरातील भिंती जुन्या अँटिक स्टाईल गोष्टींनी सजवल्या आहेत. घरातल्या एका भिंतीवर डार्क ब्लू ग्रीन कलर दिला असून त्यावर प्लेट्स लावून ते सजवलं आहे. तर एका ठिकाणी रॅक्स लावून त्यावर ठेवलेले जुन्या पद्धतीचे डबे आणि इतर गोष्टी लक्ष वेधून घेणाऱ्या आहेत. आपल्या घरात एक झोपाळा असावा असं स्वप्न असतं. नीलने मात्र आपलं हे स्वप्न पूर्ण केल्याचं दिसतंय. नीलने घरातील या कोपऱ्यात छान झोपाळा लावला आहे. शिवाय या झोपाळ्यामागे लावलेली गोल्डन प्लेट शोभा वाढवते. घरातील किचन खूपच सुंदर आणि वेगळ्या पद्धतीनं सजवलं आहे. किचनमध्ये नीलनं सुंदर रंगसंगतीचा वापर केलाय. यामध्ये त्याने लावलेल्या निळ्या रंगाच्या डिझाईन टाइल्स खूपच सुंदर आहेत. तसंच जुन्या तांब्याच्या भांड्यांचा देखील इथं वापर केलेला दिसतोय. यामध्ये जुनी आणि नव्याची सांगड उत्तम प्रकारे घातलेली दिसते. बाल्कनी सजवताना देखील नीलनं विशेष काळजी घेतलेली दिसते. या ठिकाणी एक एक लॅम्प आणि चेअर्स ठेवलेले आहेत. संध्याकाळी गप्पा मारण्यासाठी उत्तम जागा याला म्हणता येईल. हे घर 3 BHK flat असून नीलनं त्याच्या तिन्ही बेडरूम्स वेगवेगळ्या पद्धतीनं सजवलेल्या आहेत. नीलनं आपल्या स्वतःच्या बेडरूममध्ये त्याच्या शू कलेक्शनसाठी स्पेशल वॉर्डरोब डिझाईन केला आहे. नीलनं नैसर्गिक इंडोर झाडांचा टच या बेडरूममध्ये दिला आहे.
घरातील प्रत्येक कोपरा प्रकाशमय करण्यासाठी नीलनं जागोजागी आकर्षक लॅम्प्स लावले आहेत. नीलनं आपल्या घराला एक मॉडर्न टच दिला असला तरी जुन्या डेकॉर स्टाईलची झलक देखील तुम्हाला इथं आढळून येईल. रंगसंगती असो किंवा लाकडी फर्निचर, सगळंच युनिक आहे. नीलनं किचन आणि बाल्कनीमध्ये अपसाईड सिटिंग चेअर ठेवल्या आहेत, ज्यामुळे एक प्रायव्हसी आणि लॅविश रेस्टॉरंट सारखा देखील फील येतो. तुम्हाला नीलचं हे घर कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmatfilmy.comला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.